Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
कांदा चाळीवर कोसळली वीज, संपूर्ण कांदा जळून खाक, शेतकऱ्याचे नुकसान. दुसऱ्या घटनेत दोन बैल ठार, khamgaon तालुक्यात झाले प्रचंड नुकसान. BULDHANA जिल्ह्यात मागील दोन ते तीन दिवसांपासून विजांच्या कडकडाटासह पावसाचे आगमन होत आहे. या दरम्यान khamgaon तालुक्यातील चितोडा शिवारात कांद्याच्या चाळीवर वीज कोसळून संपूर्ण कांदा जळून खाक झाला आहे. यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर दुसरीकडे बोरी अडगाव शिवारात बांधलेल्या बैलांवर वीज कोसळल्याने दोन्ही बैल जागीच ठार झाले. सोमवारी सायंकाळी khamgaon परिसरात वारा उधाणासह दमदार पावसाने हजेरी लावली. यात चितोडा येथील किसन हिवराळे यांच्या कांदा चाळीवर वीज पडून आग लागल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. तर सायंकाळी साडेसात वाजता बोरी अडगाव येथील रहिवासी शेख मुमताज शेख बुडन यांच्या गट नंबर एकशे सदोतीस मधील दोन बैलांच्या अंगावर वीज पडून ते जागीच ठार झाले.